Welcome to my channel majhi journey vlog चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आम्ही चाललोय नक्षीच्या बर्थडेच्या शॉपिंगसाठी. भैया, नक्षीच्या बर्थडेचे बलून्स आणि डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी आम्ही बाहेर निघलो होतो. ही आहे सुरत सिटी. हम्म एक मिनिट. नक्षीच्या बर्थडेचं डेकोरेशन सामान आणायचं होतं. बर्थडेचं डेकोरेशन करायचं हो हो. अच्छा, मम्मी कुठे गेली? मम्मी मम्मी सामान आणतीये डेकोरेशनचं.
चला चला, आले आले, मम्मी आली. अजून तयार बाकी आहे दोन. केक नंतर आणायचं ते. पप्पा पण जाईल ना.
हम्म समोर अरे समोरची थांब. भैया इकडं बघ. ए भैया इकडं बघ, इकडं बघ. पिलो इकडे बघ. हे आहे नक्षीच्या बर्थडेचं डेकोरेशन.
आता हे नक्षीची मम्मी झाली तयार.
हॅलो, कधी येऊ लागले?
तू कधी तयार होतोय? चल बेटा, मध्ये चल.
हे घे, हे घे, हे घे, हे घे. चल, चल, ते दादा आला. चल ये इकडे ये. ये वंश, इकडे ये वंश. ये तू पण. हा चल ये. चल चल.
एक फुग्गा बाकी आहे.
कोणता?
मी तर असंच म्हणले होते.
थांब थांब.
हे हे बघ, हे बघ.
अरे अरे, थांब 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 थांब.
तुला बघायचा, तुला बघायचा.
हे बघ, हे बघ, नक्ष, नक्ष, हे बघ. आ, दिनू, दिनू.
Right right, दोन दोन.
कलर मारला त्याच्यानंतर आले नाही तुम्ही. हा.
आणि तिचं ओटी म्हणते बाबा मॅचिंग मॅचिंग.
म्हणून म्हणले.
ओ, हे का आता?
अंकू.
Matching matching.
हा, मॅचिंग मॅचिंग सारखा ना.
आपल्या गावाकडची, आपलं मलकापूर ना? मलकापूर, मेकर मेकर.
पाणी प्यायचं. थांब थांब, दिदी पिऊ दे.
आता आपला मेकर आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा आहे ना. मेकर पुरं पुरं भरपूर मेकर येते का तुमचं? कोणतं गाव आहे तुमचं? Happy birthday.
Happy birthday, dear Nakshi. Happy birthday to you.
मेणबत्ती लावली का मेणबत्ती?
नाही.
काय नाही, चालते.
पकड.
त्यांना.
आता बोला.
Happy birthday
थांब, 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 थांब.
happy
खाऊ घालतो तुला, थांब. थांब, मी खाऊ घालतो.
Happy birthday.
थांब, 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 मी देतो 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 मी देतो. हे घे, हे घे, आ कर, आ कर.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. हे घे, हे घे.
आ कर.
हा, एक मिनिट थांब. हे घे.
हे घे, आ कर, आ कर ना.
लय मोठं झालं भाऊ, थोडासा घ्या ना.
थोडंसं देणार त्याला, थोडंसं देणार.
एवढं कशाला घेतलं आता मध्ये? हा, हे घे. नक्ष.
आ कर नक्ष. पप्पा आता नाही का?
इकडे बघा.
पप्पा दोस्त नाही तू.
इकडं बघ.
कट्टी मी जाऊ, मी जाऊ.
हे बघ, हे बघ.
नक्षू, इकडं बघ, इकडं बघ.
चल आपल्याला जायचं, चल चल, हे बघ.
मी जाऊ?
चल आपल्याला जायचं, चल.
आ कर.
हे बघ. हा बरं, थोडासा थोडासा थो- बरं, हा,
मेरा बेटा नाही.
नको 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 नको.
नको खाऊ, नको खाऊ, चल, हा.
फोटो काढ. असं फक्त फोटो काढ. आ कर. का का फोटो नको करू.
हे बघ, हे बघ,
इकडे पाय, इकडे पाय.